जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी जमलोय. वास्तविक पाहता ॲमेझॉनला एक पत्र दिलं होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आणि ॲमेझॉनमध्ये इतर भाषा देखील या ठिकाणी आहेत, परंतु मराठी भाषा मात्र या ठिकाणी नाही आहे. आणि मग मराठी भाषेचा वापर का केला जात नाही हे आपण विचारण्याकरता आपण सांगितलं होतं. 20 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला पत्र देऊ, आम्ही तुम्हाला याच्यावर निर्णय देऊ आणि मराठी भाषा कदाचित ॲमेझॉनमध्ये आपले येईल अशा पद्धतीचं आपल्याला शब्द देखील दिला. आणि 20 दिवसानंतर अचानकपणे ॲमेझॉनची जी मॅनेजमेंट आहे त्या ॲमेझॉनच्या मॅनेजमेंटने सांगितलं की आम्हाला ते करता येणार नाही म्हणून, परंतु इतर भाषा मात्र या ठिकाणी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा नाही. अशा पद्धतीचा जर ही वागणूक असेल आणि असा माजोरडापणा जर अमेझॉनचा असेल तर निश्चितपणे जर ॲमेझॉन मराठीचा वापर करत नसेल तर आम्हाला महाराष्ट्रामध्ये ॲमेझॉनचा ॲप देखील वापरायचा काही अधिकार नाही. आणि म्हणून आजपासून किमान मनसेच्या आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी किंवा जनतेला आव्हान आहे आमचं की जर महाराष्ट्राचा सन्मान ॲमेझॉन आपल्याला करत नसेल तर निश्चितपणे हा ॲमेझॉनचा ॲप तुम्ही आपला महाराष्ट्राची अस्मिता राखण्याकरता हा प्रत्येकाने ॲप आपला डिलीट करावा अशी मागणी किंबहुना अशी रिक्वेस्ट, अशी आम्ही ही भूमिका जी मनसेने घेतली ती आम्ही तुम्हाला जनतेला आव्हान करतो की जर महाराष्ट्रामध्ये ॲमेझॉन मराठीचा वापर करत नसेल तर निश्चितपणे हा ॲप प्रत्येकाने डिलीट करावा. एवढीच आज हे करून आम्ही सामुदायिकरित्या विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेना विक्रोळी विधानसभा सामुदायिकरित्या हा ॲप आज डिलीट करीत आहोत आणि हा ॲमेझॉनचा आम्ही निषेध करतोय, हा ॲप डिलीट करतोय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
हे डिलीशन दाखवतो तिथे. लाईट लाईट. ॲप डिलीट झाला. बदल.
मराठी नाही.